Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. मागील 5 वर्षात मतदारांनी माझ्यावर जेवढं प्रेम केलं तसंच प्रेम व विश्वास माझ्यावर येणाऱ्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी मतदार कृती करून दाखवावी. निश्चित पुढील 5 वर्षात मी तुमच्या सर्व कामासाठी बांधील राहील असा विश्वास महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांनी व्यक्त केला. राहुरी फॅक्टरी येथे महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ आयोजित बाईक रॅली व सभेच्या प्रसंगी ते बोलत होते. कानडे यांच्या प्रचारार्थ प्रारंभी सकाळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून राहुरी फॅक्टरी येथे बाईक रॅली काढत मतदारांशी संवाद साधत सभेच्या ठिकाणी पोहोचली. सभेच्या अध्यक्षस्थानी सुरेश लोखंडे होते. व्यासपीठावर आमदार लहू कानडे, राष्ट्रवादीचे नेते अविनाश आदिक, देवळाली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, देवळाली सोसायटीचे चेअरमन शहाजी कदम, भाजप देवळाली प्रवरा शहराध्यक्ष अजित चव्हाण, राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष वसंत कदम, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण, लहुजी सेनेचे नंदू उल्हारे, संतोष झावरे, योगेश मुसमाडे, संभाजी शिंदे, गजानन घुगरकर, रावसाहेब जगताप, देशपांडे गुरुजी आदी उपस्थित होते.
आजच्या या सभेमध्ये मायबाप मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्यावर जे प्रेम दाखवलं तेच प्रेम उद्या 20 तारखेला अनुक्रमांक 3 वर आपलं जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं चिन्ह आहे घड्याळ, त्याच्या पुढचं बटन दाबून मताचं दान इथे मला मोठ्या प्रमाणावर मिळेल अशी मला आशा आहे. आणि त्या माध्यमातून जनतेच्या कल्याणाचे क्रांतिकारक निर्णय घेणारं महायुतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये येईल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
यावेळी अजय खिलारी, सचिन सरोदे, उत्तम शेटे, सचिन शेटे, सतीश वने, रामेश्वर तोडमल, शशी खाडे, गोविंद खवडे, बाळू लोखंडे, श्रीकांत मेळवणे, सुधीर टिक्कल, सचिन निमसे, सुमेध सोजवळ, कल्पक धावडे, स्वराज्य जगताप, धीरज जगताप, वैष्णवी चौकचे अध्यक्ष अमोल कदम, संतोष हरादे, सुभाष पठारे आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राहुरी फॅक्टरी येथे आपल्या महायुतीचे उमेदवार लहूनाथा कानडे यांच्या प्रचारार्थ भाजप, देवळाली प्रवरा भाजप तसेच राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व कार्यकर्ते आज प्रचार फेरी करतायत आणि यामध्ये मतदारांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि या माध्यमातून लहूनाथा कानडे यांचा विजय नक्की होईल अशी मी आपणा सर्वांना ग्वाही देतो.
आज राहुरी फॅक्टरी येथे भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, Republican Party of India Athawale गट, लहुजी शक्ती सेना व मित्र पक्षाचे महायुतीचे उमेदवार माननीय आमदार लहूजी कानडे साहेब यांच्या प्रचारार्थ आम्ही राहुरी फॅक्टरी येथे मोटरसायकल रॅली काढली असून अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या परिसरातील नागरिकांनी दिलेला असून निश्चित 23 तारखेला महायुतीचा गुलाल आपल्याला या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात दिसणार असून राहुरी फॅक्टरी देवळाली प्रवरा परिसरातून निश्चित महायुतीच्या वतीने प्रचंड असे बहुमत कानडे साहेबांना देण्यात येणार आहे. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.